नाही, तुम्ही दिलगिरी व्यक्त केली, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केली की जो त्रास झाला त्यासाठी आम्ही दिलगीर आहोत. पण एक प्रश्न सातत्यानं उपस्थित होतोय की या पूर्ण आंदोलनामागे Eknath Shinde होते आणि ते मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात असा जो तुमच्यावर आरोप होतो त्याचं काय उत्तर?
कोण आरोप कोणी केला आरोप? कोण करताय कोण कोण?
संजय राऊतांनी केला थेटपणे. संजय राऊतांनी
अरे ते काय, त्याच्यावर मला उत्तर देण्याची आवश्यकता वाटत नाही, कारण त्यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी Eknath Shinde दिसतो, त्यामुळे मला त्याला काय महत्त्व देण्याची आवश्यकता नाही.
काष्टी पाषाणी.
आणि Eknath Shinde जे करतो ते लपून छपून करत नाही, खुलेआम करतो. खुलेआम महाराष्ट्राने पाहिलेलं आहे जे जे केलेलं आहे ते. जेव्हा दोन हजार बावीसला पण पाहिलेलं आहे, हे सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये होतं ते आम्ही केलं. एका विचारधारेबरोबर आम्ही उघडपणे जे निर्णय घ्यायचा तो घेतला. लपून छपून आपण काम करत नाही. आणि कुणाला अडचणीत? आपल्या सहकाऱ्यांना. ही आमची वृत्ती नाही आहे, ही बोलणाऱ्यांची वृत्ती आहे. त्यामुळे आम्ही टीम म्हणून काम करतो आहे. गेल्या आम्ही जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही आम्ही देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम केलं. आज देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही टीम म्हणून काम करतो आहे. आणि म्हणून आपण पाहताय की अडीच वर्षाचा कालावधी पाहिला आपण, आता आमची दुसरी इनिंग सुरू आहे, ती आपण पाहतोय देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून काम करतोय. त्यामुळे असले सगळे हे धंदे आमच्या रक्तामध्ये नाही आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.